दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र औषध निर्माण अधिकारी संघटनेच्या वतीने जागतिक औषध निर्माण दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून महेश झगडे यांची उपस्थिती लाभली होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पेकमवार, नरहरी डाके, अविनाश देशमुख यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. प्रथमतः दीप प्रज्वलित करून मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर मान्यवरांनी जागतिक औषध निर्माता दिन च्या अनुषंगाने मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र औषध निर्माण संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
येथील अ, जिल्हा संघटना, जिल्हा परिषद आणि फार्मसी संघटना यांनी जागतिक फार्मसिस्ट दिन जो पंचवीस सप्टेंबरला असतो तो आज साजरा केला. अतिशय उत्साहामध्ये आणि सर्व फा फार्मसिस्टच्या उपस्थितीमध्ये तो साजरा झाला. आणि अ, ते जे काम करत आहेत रुग्णांच्या अ, जीवितासाठी, त्या कामाची जाणीव लोकांना व्हावी या दृष्टीने आहे. अ, खरं म्हणजे की या क्षेत्रामध्ये रुग्णांच्या बाजूने जर कोण उभा असेल तर तो फार्मासिस्ट असतो, अ, जेणेकरून अ, अ, औषध कसं घ्यावं, कधी घ्यावं, अ, ते योग्य आहे की अयोग्य आहे, एकंदरीतच तो अंपायरचं काम करत असतो आरोग्य क्षेत्रामध्ये. आणि त्यामुळे त्याचं महत्त्व या आरोग्याच्या बाबतीमध्ये अतिशय सेंट्रल फोकल असतं. पण दुर्दैवाने अ, भारतामध्ये त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि चा यावर्षी जी थीम आहे या अ, आंतरराष्ट्रीय फार्मसी दिनाची, ती थीम अशी आहे की अ, जागतिक आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी फार्मासिस्टचं योगदान, अशी ती थीम आहे. आणि त्यामुळे की आरोग्य क्षेत्रामध्ये फार्मासिस्टचं योगदान हे सर्व दूर आहे, सर्व क्षेत्रामध्ये आहे. फार्माकोव्हिजिलन्सपासून ते काउन्सिलिंगपासून रिसर्च अँड डेव्हलपमेंट अशा सगळ्या क्षेत्रामध्ये आहे. त्याची अ, त्याचा त्यांनी जगाला वापर करून द्यावा, भारताला वापर करून द्यावा, यासाठी ही थीम होती. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये येथील पदाधिकाऱ्यांनी पार पडला.
पंचवीस सप्टेंबर हा जगामध्ये औषध निर्माता दिन तथा फार्मासिस्ट डे म्हणून साजरा केला जातो. आज नांदेडमध्ये नांदेडचं भाग्य असं समजतो की आज आदरणीय महेशजी झगडे साहेब आले आणि त्यांनी फार्मासिस्टचं महत्त्व काय आहे आणि फार्मासिस्ट सामान्य जनतेला किंवा रुग्णांना कशा प्रकारचा न्याय देऊ शकतो, या आजारापासून त्यांचे आर्थिक आणि सर्व प्रकारचं कसं संरक्षण करू शकतो असं विस्तृत असं सांगितलेले आहे. आणि फार्मासिस्टच्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि सामान्य जनतेचं, रुग्णांचं त्यांच्याविषयी देणं काय आहे हे साहेबांना सांगितलेले आहे. या निमित्तानं आज एक चांगला कार्यक्रम झाला आणि सर्व फार्मासिस्ट बंधू भगिनींनी याच्यामध्ये सहभाग नोंदला. परत एकदा या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.